एरंडगाव जलसंपदा कार्यालयासमोर पाट पाण्यासाठी शेतकऱ्यांचे उपोषण. उपोषणाचा दुसरा दिवस, पाणी मिळेपर्यंत आंदोलन सुरूच, शेतकऱ्यांचा निर्धार. येवला तालुक्यातील एरंडगाव बुद्रुक येथे पालखेडच्या पाटपाण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू केले असून सध्या सुरू असलेल्या पालखेड पाटबंधारे डावा कालवा आवर्तनातून येवला पश्चिम भागातील वितरकांना पाटपाणी सोडावे या प्रमुख मागणीसाठी दिनांक 19 पासून उपोषणास सुरुवात झाली असून पालखेडचे पाटबंधारे अभियंता येवला यांना निवेदन दिले गेले आहे. मात्र संबंधित अधिकारी आज उपोषणस्थळी दाखल झाले. शेतकरी नेत्या अमृताजी पवार या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्यांनी प्रशासनाला धारेवर धरत तात्काळ पाणी सोडण्यास सांगितले. तालुक्यात अत्यल्प पाऊस झाल्याने अद्याप पिण्यासाठी देखील विहिरींना पाणी नाही. सध्या 20 ते 25 दिवसांपासून पालखेड कालव्यास आवर्तन सुरू आहे. पश्चिम विभागातील चाऱ्यांना अत्यल्प पाणी सोडण्यात येऊन पाणी बंद केल्याने परिसरात जनावरांसह वाडी वस्तीवरील पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून येवल्यातील पश्चिम विभागातील चाऱ्यांना पाणी न सोडल्याने दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सकाळपासून परिसरातील शेतकऱ्यांसह मोठ्या संख्येने पालखेड कालवा कार्यालय एरंडगाव येथे उपोषण आंदोलन सुरू असून जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असेही संतप्त शेतकऱ्यांनी सांगितले. पाण्याबाबत पालखेड कालवा विभागाकडून नेहमीच दुजाभाव होत पाणी वेळेवर व आवश्यक तेवढे न मिळणे नित्याचेच झाले असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आला. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटास तोंड द्यावे लागते. यास केवळ पालखेड कालवा विभाग जबाबदार असून यापुढे हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला. तालुका प्रतिनिधी भागीनाथ गायकवाड, येवला.
आहे. आज येवला तालुक्यातील एरंडगाव येथे जलसंपदा कार्यालय येथे वितरिका क्रमांक 33चे लाभधारक शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. तर आपण जाणून घेऊ त्यांची काय मागणी आहे सरकारकडून.
नंबर चारीचे दहेगाव मायनरचे उपभोक्ता आहे. तर आमचा पूर्ण मायनर एक तासासाठी सोडून आणि बंद करण्यात आला होता. तर इथे पाटील साहेब, हरिभाऊ महाजन आणि माताई पवार यांनी आम्हाला भेट दिली. त्यांच्या सांगण्यावरून पाटील साहेबांनी आम्हाला 24 तास पाणी मिळेल असं आश्वासन दिलं आहे. तरी पण तो जोपर्यंत आमचे 24 तास पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही आणि इथेच बसून राहणार आहे.
33 चारीवरील सप्तशृंगी पाणी वापर संस्थेचे लाभधारक शेतकरी त्यांना पाणी न मिळाल्यामुळं उपोषणाला बसलेले तिथं. आत्ताच थोड्या वेळापूर्वी इथले विभागीय अभियंता पाटील साहेब, त्यानंतर कॅनॉल इन्स्पेक्टर असतील, आपल्या नेत्या अमृताताई पवार आणि इतर परिसरातील शेतकरी यांच्या साक्षीने पाटील साहेबांनी आता शब्द दिला आहे की आम्ही 2:30 ते 3 वाजेदरम्यान तुमच्या चारीला तुमच्या संस्थेसाठी पाणी सोडतोय आणि ते 24 तासासाठी सोडतोय असं त्यांनी कबूल केलं आहे. आणि थोड्या वेळापूर्वीच ते चारी सोडण्याची कार्यवाही करण्यासाठी गेलेले पाटावरती. तर त्यांना आत्तापर्यंत जसं